जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी संघर्ष करण्याची तयारी, देवानंद पवार. जनतेच्या मूलभूत समस्या अन्न, वस्त्र व निवारा हा असल्या तरी बऱ्याच जनतेच्या समस्या ह्या आजही सुटलेल्या नाही. ह्या समस्या तर कायम आहेतच, परंतु या व्यतिरिक्त अन्य अनेक समस्यांनाही नागरिकांना तोंड द्यावे लागते आहे. washim जिल्हा काँग्रेसचे प्रभारी या नात्याने मानोरा Karanja विधानसभा मतदारसंघात जनसंपर्क वाढविल्यानंतर अनेक समस्या आजही कायम असल्याचे लक्षात आले. आगामी काळात जनतेचे प्रश्न सोडविण्याच्या दृष्टीने जनतेसाठी संघर्ष करण्याची आपली तयारी असल्याचे मत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस व washim जिल्हा काँग्रेसचे प्रभारी देवानंद पवार यांनी व्यक्त केले आहे. Karanjalad शहर काँग्रेसच्या वतीने देवानंद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्ट चिंतन सोहळ्यात सत्काराला उत्तर देताना त्यांनी उपरोक्त मत व्यक्त केलं. पुढे बोलताना देवानंद पवार म्हणाले की आज देशात अराजकता निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या समस्या कायमच आहे. युवकांच्या बेरोजगारीच्या समस्याही सुटलेल्या नाही. संविधान बदलविण्याच्या हालचाली भाजप करीत असून congress भाजपचा हा कुटील डाव हाणून पाडणार असल्याचे सांगितले. तसेच यावेळी देवानंद पवार यांनी आपण congress कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून त्यांना सुखदुःखाच्या वेळी साथ देणार असल्याचे सांगितले. यावेळी व्यासपीठावर सत्कारमूर्ती देवानंद पवार, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव दिलीप भाऊ भोजराज, washim जिल्हा congress सेवादलचे अध्यक्ष डॉक्टर विशाल सोमटकर, washim जिल्हा congress ओबीसी सेलचे अध्यक्ष डॉक्टर अशोक करसडे, मंगरुळपीर शहर काँग्रेसचे अध्यक्ष दिलीप भाऊ मोनावाले, मानोरा शहर काँग्रेसचे अध्यक्ष हाफिजभाई, सामाजिक कार्यकर्ते वहीदभाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष रऊफ मामू, Karanja तालुका congress सेवादलचे अध्यक्ष विजय कडू, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट निलेश कानकिरड, श्याम राठोड सर, अल्पसंख्याक काँग्रेसचे अध्यक्ष युसुफभाई जट्टावाले, प्राध्यापक स्वप्नील तायडे, पसरटीचे सरपंच चांदभाई गारवे, अफजलभाई, प्राध्यापक आडेसर व डांगेसर उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांनी देवानंद पवार यांच्या शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केल्यानंतर सर्वांनी आपल्या मनोगतातून शुभेच्छा देत Karanja मानोरा विधानसभेचे नेतृत्व करण्याचे कळकळीचे आवाहन केले. Karanja लाड शहर काँग्रेसचे अध्यक्ष आमिर खान पठाण यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संदेश जैन जिंतूरकर व वैभव ढगे यांनी केले. नॅशनल स्पेअर पार्टचे संचालक सय्यद इर्शाद, ॲडव्होकेट वैभव लाहोटी, प्राध्यापक स्वप्नील तायडे, फैजल खान पठाण, यासीन पठाण, असलम खान, सलमान खान यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरता सहकार्य केले.